नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बघून समजलंच असेल ही जिबाळ्या ताटीत बाई कुठंतरी बसली म्हणजे विषय काहीतरी घोटाळ्याचाच दिसतोय. तर येस, काहीतरी घोटाळा आहे. तर मी आवरून बिवरून मस्त मेकअप शेकअप करून निघाले होते. कुठं निघाले होते? अहो थांबा थांबा सांगते. तर मी इथे पळत होते, चिंगरिंग चिंगरिंग का पळत होते तर शिवांश मागं लागन म्हणून पळत होते. पुढे येऊन मी वेट करत होते. चव्हाण साहेब आले, त्यांनी मला पिकअप केलं आणि आम्ही दोघं पण टुरुंग टुरुंग गेलो मराठा बिर्याणी केज येथे. Because personally आमची फेवरेट जागा आहे ती बिर्याणी खायची. तर आम्हाला आज त्याची खूप म्हणजे खाण्याची इच्छा झाली होती, सो आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर फॅमिलीसाठी कॅबिन आहे म्हणून मी जास्तच खुश झाले. अगोदर पण माहीत होतं मला, पण मस्त पडदा भेटदा लावला म्हणजे काय होते, पिसं दणादण कोचचं येते तोंडात म्हणून. मग उन्हामध्ये गरम झालेलं होतं, तर मस्त गार पाणी पिऊन मस्त आम्ही बसलोत वेट करत. दहा ते पंधरा मिनटामध्येच आमची ऑर्डर आली बिर्याणीची आणि बिर्याणी बघून माझ्या अंगामध्ये शिरली हाडळ, माझ्यातल्या अंगातली जाळी हाडळ जागी आणि मी केलं पटा दनादन दनादन खायला सुरू, कारण मला खूप जास्त आवडते इथली बिर्याणी आणि एवढी टेस्टी बिर्याणी होती तुम्ही विचारच करू शकत नाही. तुम्ही नक्की एकदा भेट द्या केजमध्ये होंडा शोरूमच्या बाजूला मराठा राज दरबार बिर्याणी. त्याच्यानंतर मस्त एक स्प्राईट पिले, कारण पोटच तेवढं टम झालं होतं. चक्क मी तब्बल दोन बिर्याण्या खाल्ल्या होत्या, ते बी गचागच. त्याच्यानंतर उन्हाच्या कहारामध्येच आम्ही निघलो वापस, कारण शिवांश घरी होता आणि त्याला पळवीत पळवीत चुकून आलो होतो म्हणून. तर वाटाने आणखीन आम्ही पळून पळून गाडीवर झालो. खूप जास्त गरमी होती, मरणाचं ऊन लागत होतं, म्हणून आम्ही थोडा विसावा घेण्यासाठी बसलो एका हॉटेलवर. तिथे पिलो ज्यूस, त्याने तर आणखीच आमचा रसाचा त्याने तर आणखीच आमचं पोट फुल झालं. मस्तपैकी ज्यूस पिले, आणखीनच माझं पोट टम झालं. तिथं त्याचे त्यांचे चव्हाण साहेबाचे दोन तीन फॅन भेटले आणि एक जणांनी बिल पण दिल दिलं आमचं त्या ज्यूसचं, तर thank you. त्याच्यानंतर घरी आले तर शिवांशने केलं येड्यावानी करायला सुरू. टट्टा बाय.